हॅलो.
हॅलो.
हां.
तुम्हाला रात्री फोन केलता.
हां, बोला ना.
म्हणलं आमच्या दिराचं लगीन करायचं आहे हो.
हो ना, झालं ना काल बोलणं. ते तसं नाही का देणार कोणी तुम्हाला मुलगी?
आ?
तशी देणार नाही ना कोणी. पैसे घेईल आणि फसवणूक करेल तुमची. तशी कोणी देत असते का कोणी? तुमच्याच घरात एखादी पोरगी असते तर अनोळखी ठिकाणी देसाल का तुम्ही?
नाहीच की.
मग विचार करा ना तुम्ही. हं? दुसऱ्याच्या मुली कोणी प्रत्येक जण विचार करा ना, आपल्या घरात आपली मुलगी बहीण असली तर आपण देऊ का असं अनोळखी ठिकाणी?
होय.
मग उगी मग मी तुम्हाला म्हणेल द्या 2000 द्या 5000, आणि त्याच्यातून फसवणूक होईल, आहे की नाही?
होय.
हा, ते असंच आपण काय करायचं आता, ह्याच्यावर जे व्हॉट्सअपवर याच्यावर जे सापडत असतील तर पाहायचे आपल्या जवळपासचे कोणी सापडते का आता. आता समजा मी इकडची एखादी मुलगी सांगितली विदर्भातली, दिली तिकडे पश्चिम महाराष्ट्रात, आणि ती 2 दिवस राहिली आणि सगळे दागिने घेऊन हे ते घेऊन घेऊन पळून गेली, मग काय करसाल तुम्ही?
हां. हो.
अशा कितीतरी घटना घडलेल्या आहेत ना.
होय.
हा, तर त्याच्यात ते व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, ते ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर बघा सापडल्या का. तर त्याच्यानंतर आपले पाहुणे रावणे नात्या गोत्यातल्या लोकांना सांगत राहायचं, एखादी मुलगी असली तर शोधा. एखाद्या आपल्या ओळखीची असली, नात्यातली असली तर तिला 2,00,000 2000चे दागिने शिल्लक घातले, त्याच्यात काही फरक नसतो पडत. नातेगोत्याची माणसं असतात त्याच्यात, आहे की नाही?
हां हां. हो.
हा, ठीक.
ठीक आहे.